धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानाच्या वतीने गेली 20 वर्ष आनंद दिघे साहेबांच्या स्मृती जागृत राहण्यासाठी त्यांच्या जन्मदिनी, गुरुपौर्णिमा तसेच पुण्यतिथीला त्यांना अभिप्रेत असे त्यांना आवडणारे सामाजिक कार्यक्रम असलेले विविध समाजोपयोगी उपक्रम राबवून त्यांच्या स्मृती जागृत ठेवण्याचे कार्य धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानाच्या वतीने केले जाते. शहापूर जराचा पाडा ह्या अतिशय दुर्गम अशा गरीब आदिवासी भागात ज्या ठिकाणी कोणतीही मदत तेथील मुलांना मिळत नाही हे लक्षात आल्याने व धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे अशाच आदिवासी दुर्गम भागावर जास्त लक्ष होते. या अनुषंगाने साहेबांच्या आत्म्यास आनंद देण्याचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक छोटासा प्रयत्न धर्मवीर आनंद दिघे या प्रतिष्ठानाने केला. या मुलांना शाळेचे दप्तर, वह्या, पाटी पेन्सिल, छोट्या मुलांना रंगाचे खडू, पाण्याची बॉटल आणि गोड खाऊचे वाटप करण्यात आले. एकूण 150 मुलांना याचा लाभ मिळाला.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपतींना अभिवादन करून, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे या ठाणे जिल्ह्याचेच नव्हेत, महाराष्ट्राचेच नव्हेत, संपूर्ण हिंदुस्थानाचे असं एक वैभवशाली नाव आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची 26 ऑगस्ट रोजी पुण्यतिथी होती. त्या पुण्यतिथीच्या आम्ही आज गेली 20 ते 22 वर्ष धर्मवीर आनंद दिघे या प्रतिष्ठानच्या नावाने गुरुपौर्णिमा असो, पुण्यतिथी असो, जयंती असो, आम्ही धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी दिलेला आम्हाला जो वारसा आहे, जे काय आम्हाला संस्कार केले आहेत, त्या संस्काराला, कारण माझी जवळजवळ 20 वर्ष त्यांच्या सहवासात गेली आणि त्या सहवासामुळे मी दिघे साहेबांना अतिशय जवळून पाहिले. कारण तो माझा माझा जो काळ होता तो माझा तारुण्याचा होता आणि तरुण वयात जे संस्कार होतात एखादं मूल घडण्यासाठी, मी त्या वयात दिघे साहेबांच्या सोबत माझ्या ओठावर साधी मिशी देखील नव्हती आणि त्या काळात मी धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या सहवासात वावरलो. त्या माणसाचा दिनक्रम असा असायचा, मुलांना आपल्या माहितीसाठी सांगतो की त्यांनी स्वतःचा संसार त्यागून त्यांनी ठरवलं असतं, लग्न केलं असतं, सगळी सुखं त्याच्या पायाजवळ होती, आयुष्य आरामात त्यांनी गाड्या उडवल्या असत्या, बंगला तयार केला असता, सगळे सेवेकरी ठेवले असते, पण या सर्व सुख वस्तूंपासून ती व्यक्ती चार हात लांब राहिली. एक संन्यस्त वृत्ती म्हणून आत्ताच्या कलियुगात सांगतोय मी, संन्यस्त वृत्ती जी असावी ती धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्याकडे पाहिल्यानंतर, कारण मी जो सहवास पाहिला, जो माणूस सकाळी 6ला जो त्यांचा दरबार चालू व्हायचा तो दुसऱ्या दिवशी सकाळी 4 वाजेपर्यंत, हा माणूस, या माणसाला झोप, या माणसाचं जेवण, मी त्यांच्यावर जेव्हा गाडीत फिरायचो त्यावेळेला तो माणूस गाडीत झोप घ्यायचा. नेपोलियन घोड्यावर झोपायचे असं आम्ही पुस्तकात वाचलं आहे, पाठ्यपुस्तकात आम्ही वाचलं आहे, इतिहास वाचला आहे. नेपोलियन घोड्यावर झोपायचे, धर्मवीर आनंद दिघे साहेब असा एकमेव महाराष्ट्रातला नेता असेल की तो माणूस ती जी झोप होती तो इकडून वाडा असो, मोखाडा असो, जव्हार असो किंवा पुणा असो, नाशिक असो, तो माणूस जी जी काय 2, 3, 4 तासाची झोप आहे ती झोप गाडीत घ्यायची. मला सांगा, तुमच्यासारखे आम्ही जेव्हा होतो त्यावेळेला संपूर्ण महाराष्ट्रातून मला, मी तर बघितलेलं नाही, ऐकलेलं नाही आहे, कारण मी वाचक आहे. मला त्यावेळेला वृत्तपत्र आजही मी शाळेत आल्यानंतर, मी तुमच्या वयाचा असताना पहिलं त्यावेळेला लोकसत्ता असायचा. मी आल्यानंतर माझी सकाळची शाळा, आल्यानंतर हातपाय धुतले की पहिला पेपर वाचायचो. मी दिघे साहेबांना जवळून बघितलं की संपूर्ण महाराष्ट्रातला असा एकमेव नेता असेल की त्यांना ही जी मुलं आहेत ह्या मुलांना आम्ही त्यावेळेला आम्हाला आई वडील क्रिकेटचे सेट म्हणजे मग आम्ही आपापसात काहीतरी इकडून तिकडून एखादी मॅच जिंकलो की आपापसात काहीतरी काढायचो आणि एक क्रिकेटची सेट घ्यायचो. त्यावेळची परिस्थिती तशी होती. दिघे साहेब अतिशय गरीब परिस्थितीतून आले, त्यांना ही परिस्थिती जाणीव असल्यामुळे त्यांनी मुलांना महाराष्ट्रातला त्या काळातला 35-40 वर्षापूर्वीचा एकमेव नेता असेल की ट्रकच्या ट्रक हे क्रिकेटचे सेट आहेत ना, सेट 11 मुलांचा शनिवार आणि रविवार ही मुलं सुट्टी दिवशी तिथे अशी लाईन लावायची. त्यांचा कुठला राजकीय उद्देश नव्हता की आता निवडणुका आल्यात मला क्रिकेटचे शर्ट वाटवा, हळदी कुंकू समारंभ करा किंवा अन्य काहीतरी करा. अरे उद्देश एकच, या मुलांना मैदानी खेळ खेळले पाहिजे. दुसरी गोष्ट, धर्मवीर आनंद दिघे साहेबांना शैक्षणिक कार्यात भयंकर आवड असायची. या मुलांच्या बाबतीत त्यांनी एकच केलं का आजही तुम्हाला सांगतो मी माझ्या ठाणे जिल्ह्यातल्या शहरातल्या मुलांना ते शनिवार रविवार त्या शाळेतल्या मुख्याध्यापकांना सांगायचे की तिकडून चिठ्ठी पाठवा, मी पाठवतो, देतो मुलांना. परंतु ग्रामीण भागात साहेब काही जात नव्हते. मग तिकडचा तालुका प्रमुख असेल, माझा तिकडचा उपजिल्हा प्रमुख असेल, तिकडचा साहेबांचा अति जवळचा तिकडचा निष्ठावंत सैनिक असेल, साहेब त्याच्यावर जबाबदारी त्या त्या भागामध्ये ते त्या वया वाटा. आपल्या माहितीसाठी सांगतो की महाराष्ट्रामध्ये SSCची परीक्षा म्हटलं की मूल जेव्हा SSCच्या परीक्षेला जातो ना, तर तो घाबरलेला असतो, त्याला सराव पाहिजे परीक्षेचा. म्हणून SSCच्या परीक्षेच्या अगोदर साहेब जे शैक्षणिक क्षेत्रातले जे नामवंत आहेत यांची एक साहेब समिती बनवून त्यांच्याकडनं त्या प्रश्नपत्रिका बनवून आणि त्यांची कमिटी त्या मुलांना आपण जसं SSC या बोर्डाच्या परीक्षा होतात त्या पद्धतीने त्या धर्तीवर प्रत्येक शाखेला अलर्ट करायचे. तुझ्या त्या भागातल्या शाखा आहेत, त्या भागातले जे दहावीतली मुलं आहेत त्यांना द्या. त्या सर्व परीक्षा केल्या. अशा पद्धतीने आजही ते चालू आहे काम, आजही अव्याहतपणे चालू आहे. आपला धर्म टिकावा, आपल्या धर्मावर कुठेतरी अतिक्रमण होते, आक्रमण होते, म्हणून त्यांनी मलंगगड असेल, दुर्गड किल्ला असेल, त्यानंतर त्यांनी ज्या अपेक्षित असलेल्या ज्या काही इतर ज्या आपण म्हणतो की समाजाला जिथे जिथे अडचण येते, आमच्या पष्टे साहेबांनी आणि आमचे दुसरे पष्टे आणि त्या दोन्ही पष्टे साहेबांनी आम्हाला या ठिकाणी जे दिघे साहेबांच्यावर बोललेत, मी त्याच्यावर जास्त नाही बोलत आहे, कारण दिघे साहेब हा ज्यांनी बघितले जवळून आणि आता हा धर्मवीर पिक्चरच्या माध्यमातून थोडं लोकांमध्ये जागृती झाली की आनंद दिघे या ठाणे जिल्ह्यात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे.
साहेब, मी राहतो ठाण्यामध्ये, पण शुक्रवार, शनिवार, रविवार मी माझ्या गावी असतो. माझं गाव शिरीषपाड्याजवळ, तुम्हाला कल्पना असेल तर खानिवलीच्या तिथे निचोळे म्हणून गाव आहे. माझी नाळ ग्रामीण भागाशी खूप चांगली बांधलेली आहे. माझं लहानपण सगळं ह्याच भागात गेलेलं आहे, वाडा परिसरात. आणि अशाच काही एका शाळेत, प्राथमिक शाळेत आम्ही शिकलो. सहावी सातवीला असताना प्रथम वाडा बघितलं आणि नववी दहावीला असताना ठाण्याला जाण्याचा योग आला. तेव्हाही खूप वाटत होतं, ऐकलं होतं दिघे साहेब, दिघे साहेबांना पाहावं, कोण दिघे साहेब, खूप आदर होता ऐकून पाहून, पण काही योग येत नव्हता. माझं BScचं शिक्षण पूर्ण झालं. मी एक कोर्स केला स्वच्छता निरीक्षक. ग्रामीण भागातला माणूस, कोणीतरी सल्ला दिला, अंधेरीला कोर्स केला सॅनिटरी इन्स्पेक्टरचा. आणि नोकरीची गरज वाटली, एकटाच घरातून बाहेर पडलो, कारण ग्रामीण भागातल्या मुलांना हवा तसा काही सपोर्ट नसतो, आई वडील अशिक्षित असतात. तशापैकी मी एक ठाणे तलावपाळीला बसलो, बाजूच्या टपरीवरून एक कागद घेतला, मग दिघे साहेबांना अर्ज लिहिला. मी गरीब घराण्यातला आहे, आदिवासी भागातून आलोय, कृपया मला नोकरी हवी.
तेवढा ऐकून दिघे साहेबांनी मला ठाण्यात नोकरी दिली. तर मी ठाणेकर झालो. साहेबांच्या सहवासात अनेक वर्ष गेली माझी. जसे माझे सहकारी आता प्रश्न बोलले की त्यांचं अगदी 8 वर्षातच कालखंड गेला, माझा खूप काळ गेला. पण नक्कीच नूरदादा आणि कुलकर्णी साहेबांच्या एवढा नाही काळ गेला. माझी परीक्षा बघण्यासाठी दिघे साहेबांनी मला अहोरात्र फिरवलं. मी साहेबांकडे जाऊन बसायचो, साहेब सांग मला काही वेळ द्यायचे, या उद्या या परवा या. पण साहेब कदाचित माझा अंत बघत असतील का ह्याला किती गरज आहे. साहेब बदलापूरला रात्री 2 वाजता गेले, मला गाडी टाकून घेऊन जायचे. दुसऱ्या दिवशी सोडायचे, तेव्हा मी शेवटची रात्रीची बस पकडून गावी यायचो. रात्रीच्या अंधारात माझ्या गावाला पोहोचायचो. मी पण जिद्द सोडली नाही, कारण कदाचित ती जिद्द नसेल, मी घाबरत होतो. दिघे साहेब म्हणजे खूप अभ्यासू, दिघे साहेब म्हणजे खूप माणसाला पडताळणारे, त्यामुळे मी त्यांच्या शब्दाला जाऊन तिथे जायचो. ह्याच काळात दिघे साहेबांबरोबर नाळ जोडली गेली. अनेक वेळा कोणी मुस्लिम धर्मीय असो, कोणी आदिवासी समाजाचा असो, अशी अनेक कामं मी दिघे साहेबांच्या ऑफिसला जाऊन थांबायचो. ठाणा सिव्हिलला कोणी ॲडमिट आहे, डॉक्टर केस घेत नाही, कधी काळी कोणीतरी ॲडमिट आहे ठाण्यामध्ये, रक्तगट मिळत नाही, बस आम्ही फक्त धाव घ्यायची दिघे साहेबांकडं. दिघे साहेब फोन करणार आणि दिघे साहेब सांगणार तिथे तू जा. आणि तिथे गेल्यानंतर अक्षरशः तिथली माणसं रस्ते गेटवर येऊन थांबायची. दिघे साहेबांनी पाठवलेले पष्टे कोण, तुम्ही का? आणि रक्ताच्या बॉटलीची व्यवस्था व्हायची, गोरगरिबांची व्यवस्था व्हायची. खूप कामं करू शकलो आम्ही, एक सामाजिक कामं करू शकलो, विशेषतः वाडा परिसरातली. लोकांनाही माहीत झालं होतं कोणाचं काही अडलं, अगदी मुंबई विद्यापीठाला ॲडमिशन मिळत नाही अशा केसेस असोत, जे जे KMला असोत. एक वेळ होती, जरूर सांगतो, एक ग्रामीण बाई ॲडमिट होती आणि तो काळ होता प्लेगची साथ आली होती. फार प्लेग म्हटल्यानंतर फार जुना काळ असतो, पण नाही, आत्ताच्या मधल्या काळातच आली होती. झाली असतील कदाचित 15-16 वर्ष. रक्त मिळत नव्हतं. ऑपरेशनला घेतलेल्या बाईला गरज होती रक्तगट ओ निगेटिव्हची. ओ निगेटिव्ह हा न सहजासहजी मिळणारा रक्तगट. मी दिघे साहेबांकडे धाव घेतली. दिघे साहेबांनी JJKMला फोन केला. मी JJKMला पोहोचलो. गेल्या गेल्या माझी दखल घेतली गेली आणि रक्ताच्या न मिळणाऱ्या बॉटल मिळाल्या आणि त्या बाईचा प्राण वाचला. अतिशय गरीब कुटुंब, ग्रामीण भागातलं.
काय म्हणतात, जो आवडी सर्वांना तोची आवडी देवाला. आपल्या दुर्दैवाने दिघे साहेब आपल्यातून गेले, नाहीतर आज कित्येक फॅमिली, कित्येक कुटुंब, कित्येक तरुण दिघे साहेबांनी आज उभे केलेत, कोणाला पोलीसमध्ये, कोणाला. त्या ग्रामीण भागातल्या माणसाची कोण आहे शहरात दखल घेणार आहे? एखाद्या हॉस्पिटलची पायरी चढताना, एखाद्या कार्यालयाची पायरी चढताना चारदा विचार करावा लागतो. पण एकच आधार होते दिघे साहेब. आज आम्ही मानाने ठाण्यात उभे आहोत, स्थिर आहोत, ते फक्त धर्मवीर दिघेंमुळं.
केंद्रीय शाळेचे शाळा समितीचे अध्यक्ष संदीप सावंत या ठिकाणी उपस्थित आहेत. तरच आपण शाळेचे स्वागत समारंभ या ठिकाणी. असे आपले कुलकर्णी साहेब या ठिकाणी खरंच म्हणजे आपली ही भूमी पावन झाली आज असं मी मानतो. खरंच धन्यवाद आपण की आनंद दिघे साहेबांनी म्हणजे ठाण्यासाठी खूप काही केलेलं आहे आणि त्यांच्या सहवासामध्ये लाभलेली व्यक्ती, म्हणजे काम केलेली व्यक्ती आज या ठिकाणी आपल्या चराच्यापाड्या शाळेमध्ये आली आणि आपली भूमी या ठिकाणी पावन झाली असं मला वाटतंय. तर मी त्यांचेच यांना विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द या ठिकाणी.
जय शिवानंद. जेवला मुलांना? जेवलात का? नाश्ता केला? नाही केला? भूक लागली? नाही लागली? बोला एकदा, जय शिवानंद. जोरात, जय शिवानंद. जय शिवानंद. म्हणजे आता मुलांमध्ये जोश आलाय. तुम्हाला हे तुमच्यासाठीच आहे, तुम्हालाच मिळणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही काही पुन्हा घेऊन जाणार नाही. सर्वप्रथम हा कार्यक्रम आपण धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण हा कार्यक्रम घेत आहोत. धर्मवीर आनंद दिघे साहेबांबद्दल बोलायचं झालं तर एक अशी व्यक्ती की
घेतो घेतो आहे, क्लोज आहे.
350 वर्ष झाले, जसं शिवाजी महाराजांना एक छत्रपती म्हणून आपण संबोधतो, त्याचप्रमाणे संभाजी महाराजांना एक धर्मवीर म्हणून पदवी दिली गेली आणि ही पदवी जनतेतून दिली जाते. आजपर्यंत 350 वर्षानंतरही ही पदवी कोणाला दिलेली नाही, फक्त एका व्यक्तीला मिळाली आणि ते म्हणजे आपल्या ठाण्याचे धर्मवीर आनंद दिघे साहेब. अशीच कोणालाही उठून आज जर पुरस्कार वगैरे हे आपण बघितलं तर हे कोणालाही मिळतात, परंतु धर्मवीर ही पदवी फक्त आणि फक्त छत्रपती संभाजी महाराजांनंतर, धर्मवीर संभाजी महाराजांनंतर ही दिघे साहेबांना मिळालेली आहे. म्हणून आम्ही कुठेही उल्लेख करताना त्यांचा आनंद दिघे किंवा आनंद दिघे साहेब असं न करता धर्मवीर आनंद दिघे साहेब हेच करतोय. म्हणून आम्ही धर्मवीर साहेबांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. आज मी सुद्धा जर बघत असेल कोणी की धर्मवीर कोण आहेत, कुठले आहेत, हे कोणालाही बहुतेकांना अजूनपर्यंतही माहिती नाही. वयाच्या 8व्या वर्षी मी साहेबांचं स्वतः दर्शन घेतलं आणि त्याच वर्षी साहेब आपल्याला सोडून गेले. म्हणजे मलाही सांगताना कधी कधी दुःख होतं की साहेब मला एका शब्दात सांगून गेले, कारण माझेही काका राजकीय व्यक्तीच होते आणि त्यांच्या सोबत आले होते. आणि त्याच्यावर मी एक सांगायचं म्हणजे असं की माझी आई हॉस्पिटलमध्ये असताना, म्हणजे माझा जन्मही नव्हता आणि माझी आई हॉस्पिटलमध्ये होती, तिला रक्ताची गरज होती. दिघे साहेब हॉस्पिटलमध्ये आले, आईला सांगतात, वहिनी काही टेन्शन घेऊ नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत, तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. मला तर याची आजही मला जेव्हा मी दिघे साहेबांचं नाव घेतो किंवा माझ्या व्हिडिओमध्ये किंवा फोटोमध्ये जेव्हा दिघे साहेबांचं नाव जरी आलं तरी माझी आई सांगते दिघे साहेब गुरु आहेत. आणि दिघे साहेब त्या दिवशी संध्याकाळी निघून गेले, पण जाताना त्यांनी आईला सांगितलं, मी जरी इथून निघून गेलो तरी माझी 10 माणसं या हॉस्पिटलमध्ये तुमच्यासाठी ठेवलेली आहेत. आज माझी आई प्रत्येक वेळेस मला तेच सांगते. आज मी वयाच्या 8व्या वर्षी, आज माझं वय आहे 31 वर्ष, मला वयाच्या 8व्या वर्षी म्हणजे ह्याच वयामध्ये साधारण मी असताना मला दिघे साहेब मिळाले होते. त्यांनी फक्त एकच संदेश दिला, राजकारणामध्ये कधीही पडायचं नाही, कारण आत्ताच जे राजकारण आहे ते आम्ही बघतोय, तर पुढचं येणारं राजकारण कसं असेल हे मी तुला आत्ताच सांगतो. जर करायचंच असेल तर समाजकार्यात या. आणि त्याच दिघे साहेबांचे सहकारी जे नूर काका आणि कुलकर्णी काका जे आहेत, हे दिघे साहेबांचे सहकारी आहेत. म्हणजे आमच्यासारख्यांचे भाग्य आहे की आज आम्हाला दिघे साहेब सोबत नाहीयेत, पण त्यांचे विचार हे नूर काका आणि कुलकर्णी काकांसोबत राहून आम्हाला मिळत आहेत, हेच आमचं भाग्य आहे. आणि त्याच दिघे साहेबांची एक धर्मवीर म्हणून त्यांना जी पदवी दिली गेली ती फक्त एका धर्मासाठी नाही, परंतु धर्माचा प्रचार करताना त्यांनी त्यांच्या आश्रमामध्ये म्हणजे ठाण्यामध्ये असलेलं, टेंभी नाक्यावर असलेलं त्यांचं निवासस्थान, त्यांचं निवासस्थान म्हणजे कुठं 5 स्टार हॉटेल नाहीये, तर एक आश्रम आहे. त्याला नावही आजही आपण जर ठाण्यामध्ये गेलात तर तुम्हाला आनंद आश्रम म्हणून तिथे नाव दिसेल, तेच दिघे साहेबांचं निवासस्थान होतं. आणि तिथे कुठल्याही जातीचा, कुठल्याही धर्माचा व्यक्ती जर गेला, तो रडत जरी गेला तरी त्या आश्रमामधून बाहेर निघताना तो हसतच निघत असे. आजही तीच परिस्थिती आहे. कुठलाही व्यक्ती कुठल्याही जातीचा, धर्माचा किंवा पर जिल्ह्यातला किंवा पर राज्यातला जरी आज व्यक्ती तिथे गेला तरी तो त्याची जी शंका असेल त्या शंकेचं निरसन करूनच बाहेर येतो. आज दिघे साहेबांबद्दल बहुतेकांना माहिती नव्हतं, पण मागच्या वर्षी जर आपण बघितलं असेल तर धर्मवीर हा एक सिनेमा आपल्यापर्यंत पोहोचला.
त्या धर्मवीर सिनेमातून पण बहुतेकांना माहिती मिळाली असेल, पण काही ठिकाणी सांगतात की ते राजकीय व्यक्ती होते. परंतु मी सांगताना तुम्हाला एकच वाक्य सांगतो, धर्मवीर आनंद दिघे साहेब हे जरी राजकीय व्यक्ती असले तरी त्यांचं 80% हे समाजकारणच होतं. आणि आजही जर आपल्याला पाहायचं असेल तर त्यांच्याच नावाने, जरी ते आज आपल्या इथून निघून गेले असले तरी त्यांच्याच नावानं हे समाजकार्य चालतं. आज तुम्ही जसं सरांनी सांगितलं की ठाणे जिल्ह्यामध्ये, तर सर मी एक आपल्याला माझा अनुभव सांगतो. नांदेड जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस मी 2च वर्षापूर्वीची घटना आहे, मी कामानिमित्त नांदेड जिल्ह्यामध्ये गेलो होतो. मी एका ठिकाणी बॅनर बघितला, कुठल्याही पक्षाचा बॅनर नव्हता, परंतु त्या बॅनरवर दिघे साहेबांचा फोटो दिसला. नांदेड म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं एक टोक आहे, त्या महाराष्ट्र राज्यातल्या एका टोकाच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा दिघे साहेबांचं नाव आहे. आणि आज सांगायचं झालंच तर विधान भवनामध्ये जर तुम्ही गेलात तर तिथे दिघे साहेबांचा फोटो तुम्हाला दिसून येईल. हे दिघे साहेबांचं कर्तृत्व आहे. म्हणून सांगतोय की दिघे साहेब हे राजकारणी जरी संबोधत असतील तरी ते राजकारणी नव्हते, ते समाजकारणीच होते आणि त्यांचंच कार्य.